आणि त्यांच्या डोळ्यातल्या पाण्याकडे बघितल्यानंतर एकच गोष्ट मला जाणवत होते की त्यांना न्याय पाहिजे होता त्यांच्या लहान मुलांना पत्नीला आई वडिलांना न्याय पाहिजे होता अध्यक्ष मोदय आपण संतोष देशमुखांबद्दल जर माहिती काढली तर सरपंच म्हणून त्यांचं कार्य खूप चांगलं होतं आपल्या गावासाठी अनेक बक्षिस त्यांनी मिळवली होती आणि अशातच ही दुर्दैवी घटना अध्यक्ष महोदय त्या परिसरामध्ये घडली अध्यक्ष महोदय सहा डिसेंबरला अवधा कंपनी जी त्या भागामध्ये विणमिल लावत आहे त्या कंपनीमध्ये काही गुंड प्रवृत्तीची लोक आली ज्याच्यामध्ये घुले असेल चाटे असतील असे अनेक लोक त्याच्यामध्ये आहेत आणि तिथं आल्यानंतर संतोष देशमुख सरपंच असताना दोन मुलान ना एस सी समाजाच्या मुलांना तिथं नोकरी मिळावी यासाठी त्यांनी प्रयत्न केले होते आणि सोन्याने नावाच्या एका व्यक्तीला तिथं नोकरी मिळाली होती हे साठ आठ गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी त्या वॉचमॅनला मारायला सुरुवात केली त्या वॉचमॅननी लगेच संतोष देशमुखांना फोन केला फोन केल्यानंतर काही मुलांना घेऊन संतोष देशमुख तिथे आले आणि मला असं कळतं तिथं ए पी आय -e नाही तर पोलीस अधिकारी सुद्धा उपस्थित होता आणि मग संतोष देशमुखांनी पुढाकार घेऊन मध्यस्थी करून ते जे गुंड प्रवृत्तीचे लोक होते त्यांना बाहेर काढलं एवढंच काम त्यांनी केलं अध्यक्ष महोदय हे गुंड प्रवृत्तीची लोकं असतात जर चार चौघांमध्ये त्यांना कुणी बाहेर काढत असेल हाकलत असेल तर त्यांचा इगोहट होतो त्यांना धतीनगिरी करायची असते आणि धतींगिरी करत असताना असाच एका माणसाने त्यांना बाहेर काढलं ते कुठंतरी त्यांच्या डोक्यामध्ये राहिलं अध्यक्ष महोदय ही घटना सहा डिसेंबरला घडल्यानंतर संतोष देशमुख आणि त्यांच्याबरोबर काही इतरही लोक आणि हे जे सोनवणे नावाचे वॉचमॅन होते ते पोलिसांकडे गेले आणि त्यांनी विनंती केली की हे जे काही सहा सात लोक इथे येऊन मारहाण करत होते त्यांच्यावर तुम्ही कारवाई करा अध्यक्ष महोदय कुठलीही कारवाई तिथे झाली नाही त्या दिवशी जर कारवाई झाली असते आणि या सहा सात जणांना जर पोलिसांनी कोथडीत घेतलं असतं त्यांच्यावर कारवाई केली असती तर नऊ डिसेंबरला जी घटना घडली ती घडली नसती अध्यक्ष महोदय पण दुर्दैवी पोलिसांनी कुठलीही कारवाई केली नाही त्याच्यामध्ये जर बघितलं तर एक पोलीस अधिकारी तर या प्रकरणामध्ये जो गुन्हेगार आहे त्याच्याबरोबर चहा पित होता आणि गाडीवर दिवसभर नऊ तारखेला फिरत होता अशी परिस्थिती होती अध्यक्ष महोदय नऊ डिसेंबरला एखाद्या फिल्म मध्ये एखाद्या पिक्चरमध्ये कसं दाखवतात तसं संतोष देशमुखांची गाडी अडवली दोन्ही बाजूला गाड्या लावल्या त्यांना त्या गाडीमध्ये घेतलं अध्यक्ष महोदय इतक्या वाईट परिस्थितीने मारहाण केली आडूबाजूला नेलं अध्यक्ष महोदय तीन तास त्याला मारलं जात होत त्यांचा अवयवाचा कुठलाही भाग राहिला नाही अध्यक्ष महोदय जिथं लाईटरली पेटवलं गेलं नाही अध्यक्ष मोदय हो डोळे सुद्धा ठेवले नाही बरगड्या मोडल्या अध्यक्ष महोदय त्यांच्याबरोबर त्यांचा भाऊ जो गाडीमध्ये गाडी चालवत होता तो पोलीस स्टेशनला गेला पंधरा मिनिटात पुलीस स्टेशनला पोहोचला तीन तास विनंती करत होता की माझ्या भावाला गुंडांनी तिथं घेऊन गेलेले आहेत काहीतरी कारवाई करा माझा भावाला तिथं धोका आहे अध्यक्ष महोदय तीन तास पोलिसांनी कुठली कारवाई केली नाही आणि दुर्दैव तीन तासानंतर आपला संतोष देशमुख तिथं दुर्दैवाने मृत्युमुखी पडलेला बघितला अध्यक्ष महोदय त्या त्याकडे बघितल्यानंतर अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी येत होतं आणि मग अशा चुकीच्या पद्धतीने ही घटना तिथं घडली आणि पोलिसांनी कुठलीही कारवाई अध्यक्ष महोदय केली नाही पण नऊ डिसेंबर आणि तीन तीन डिसेंबरच्या आधी अजून एक घटना घडली होती ते नोट करण्यासारखी आहे अध्यक्ष महोदय की हो एक खंडणीचा गुन्हा वाल्मिक कराडच्या नावाली तिथं दाखल झाला होता वाल्मिक कराड बरोबर चार लोकांची नावं घेतली गेली होती आणि ही चार लोक ही या नऊ तारखेच्या गुन्हेगार गुन्ह्यामध्ये सुद्धा तिथं गुन्हेगार आहेत अध्यक्ष हो महोदय त्यामुळे आमच्या सगळ्यांचं तिथं असणाऱ्या लोकांचं मत आहे की या गुन्ह्यामध्ये मास्टर माइंड कोण असेल तर अध्यक्ष मोदय हे हो वाल्मिक कराड नावाचा हा माणूस आहे अध्यक्ष मोदय हो तिथं गेल्यानंतर त्याचं नाव घ्यायला सुद्धा लोक घाबरतात इतकी मोठी दहशत बीड जिल्ह्यामध्ये वाल्मिक कराडची अध्यक्ष मोदय हो अध्यक्ष मोदय हो आमचं सरकारला विनंती आहे की जर या वाल्मिक कराडवर आज कारवाई केली गेली नाही तर उद्या हाताबाहेर ही, ही परिस्थिती जाऊ शकते अध्यक्ष मोदय अहो वाल्मिक कराडनी कोणाला सोडलं नाही कुठल्याही समाजाला अध्यक्ष मोदय तिथं सोडलं नाही आज स्वर्गवासी मुंडे साहेब इथं असते अध्यक्ष महोदय काय केलं असतं अध्यक्ष महोदय इतकी कडक कारवाई केली असती तर त्या भागामध्ये कुणीही तिथं असा अशी एखादी घटना पुढे घडवण्याचं हिंमत झाली नव्हती अध्यक्ष महोदय मुंडे साहेबांनी पूर्वीच्या काळामध्ये जर आपण बघितलं मोकासारखा का कायदा आणला अख्ख्या मुंबईला गुंडागर्दीतून तिथं बाहेर काढलं अध्यक्ष हो महोदय मला या सरकारला विनंती करायची की मुंडे साहेबांचा विचार कुठेतरी मनामध्ये ठेवा आणि तिथे लवकरात लवकर कडक कारवाई तिथे करण्याची जरूरत आहे अध्यक्ष महोदय हे आज थांबलं नाही तर उद्या कुठेही तिथं सामान्य लोक हे स्वतःला सुखरूप अध्यक्ष महोदय तिथं समजणार नाही त्यामुळे देवेंद्र दे फडणवीस साहेबांना मी विनंती करतो दादांना इथं मी विनंती करतो एकनाथ शिंदे साहेबांना विनंती करतो याच्यावर अनेक ज्या ज्या आमदारांनी हा विषय मांडला पोट तिडकीने मांडला त्यांच्या मनापासून त्या कुटुंबाच्या वतीने आभार व्यक्त करतो ज्याच्यामध्ये संदीप भैया असतील धस साहेब असतील आपल्या मुंदडा ताई असतील आमचे आव्हाड साहेब असतील यांनी ते मुद्दे मांडले आद, हो अध्यक्ष महोदय आम्हाला याच्या राजकारण करायचं नाही फक्त तिथली जी वाईट झालेली परिस्थिती आहे दुर्दैवाने तिथं बीडला आता बिहार झाले असं म्हणलं जातं अध्यक्ष महोदय अधिकारी खोट्या कारवाई तिथं करतात म्हणजे एक असा व्यक्ती जो कुणी नाही त्याच्याबरोबर दोन पोलीस कॉन्स्टेबल कायम असतात अध्यक्ष महोदय माझ्याकडे हो एक पोलीस कॉन्स्टेबल नाही मला तो अधिकार असताना सुद्धा त्याच्यावर दोन दोन पोलीस अधिकारी तिथं फिरत असतात का अध्यक्ष महोदय एवढं महत्व का, हो का दिलं जातं अध्यक्ष महोदय तुम्ही जर खोलात जाऊन त्या बाबतीत लक्ष दिलं तर अध्यक्ष महोदय त्या व्यक्तीच्या विरोधात त्या लोकांच्या विरोधात अनेक त्याच्यामध्ये गुन्हे तुम्हाला त्या ठिकाणी दिसतील तिथं देवेंद्र फडणवीस साहेबांनी निर्णय दिला एसआयटी केली अध्यक्ष महोदय एसआयटी करून हा विषय सुटणार नाही आणि त्यांच्या परिचयाचे काही मोठे नेते जर या विधिमंडळामध्ये असतील तर अध्यक्ष महोदय कसा न्याय लोकांना संतोषला तिथे अध्यक्ष महोदय मिळणार आहे अध्यक्ष महोदय सीटच्या बद्दल एसआयटीच्या बद्दल बोलायचं झालं तर महाराष्ट्रभूषण सोळा प्रकरण तिथं सुद्धा एसआयटी केली एक वर्ष सात महिने झाले काही त्याच्यावर अध्यक्ष महोदय निर्णय नाही झाला घाटकोपर होर्डिंग प्रकरण अध्यक्ष महोदय दोनशे आठ दिवस झाले काही झालं नाही पत्रकार हत्या प्रकरण सहा फेब्रुवारीला झालं एक वर्ष दहा महिने झालं एसआयटीवर कुठलाही निर्णय अध्यक्ष मोदी हो दिला गेला नाही त्यामुळे तिथं जर निर्णय घ्यायचा असेल तर ज्युडिशियल एन्क्वायरी करण्याची जरूरत नाही नाहीतर एखादा माझी अधिकारी घ्या त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं कलंक नाही स्वच्छ अधिकारी त्याला तिथं जबाबदारी द्यावी आणि सरकारमध्ये असणाऱ्या सर्व नेत्यांनी ने, विरोधात असणाऱ्या सर्व नेत्यांनी ने, सर्व आमदारांनी ने। पाठिंबा दिला पाहिजे की एक स्वच्छ कारवाई ते सुद्धा पुढच्या दहा दिवसामध्ये त्या ठिकाणी झाली पाहिजे आणि तीनशे दोन कलम जे इतर लोकांना लागले मास्टर माइंडला सुद्धा ते कलम लागण्याची अध्यक्ष महोदय तिथं जरूर आहे आणि एसआयटी म्हणजे सरकारचा इंटरेस्टेड टाइमपास झाल्यासारखा आहे त्यामुळे लवकरात लवकर फडणवीस साहेबांवर आमचा सा विश्वास आहे त्यांनी त्या बाबतीत निर्णय तिथं घ्यावा आणि कडक कारवाई करावी मुंडेताई इथे त्यांच्या सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो त्यांनी सुद्धा सांगितलं एसआयडीच्या माध्यमातून तिथं तिथं लक्ष दिलं गेलं बाहेर पण जाता जाता अध्यक्ष महोदय फक्त अजून एक गोष्ट सांगतो एक तर त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे मास्टर माइंड पासून जे जे कोणी जबाबदार आहेत त्यांना कडक कारवाई झाली बैल आणि अशी कारवाई झाली बैल उद्या जाऊन कोणाचाही त्या ठिकाणी धाडस नाही झालं बैल अशा पद्धतीने काम करायचं अध्यक्ष महोदय आणि त्याच्याच बरोबर संतोष देशमुखाची मुलगी आहे अध्यक्ष महोदय ती नीट एक्झाम देणार आहे तर सरकारली मला माहित नाही कुठल्या नियोजनाच्या अंतर्गत आम्ही त्यांना तिथं शब्द दिलाय सरकारली सुद्धा जर शब्द दिला की तिचं शिक्षण त्या दोघी मुला मुलीचं शिक्षण हे सरकारली त्याची जबाबदारी घ्यावी नेत्यांनी जबाबदारी गेली आम्ही तिथं तयार आहोत पण मला असं वाटतं की या विधिमंडळाची जबाबदारी आहे अशी एखादी घटना घडली आणि मुलगी जर वडिलाचं स्वप्न डॉक्टर बनण्याचं पूर्ण करत असेल तर आपण सुद्धा त्याला पाठिंबा देण्याची जरूरत आहे तिचं शिक्षण तिचं पुढचं जे काय असेल खर्च याची जबाबदारी सरकारली अध्यक्ष मोदय हो तिथं घ्यावी आणि जाता जाता फक्त परभणीवर मला अध्यक्ष मोदय एवढंच बोलायचंय बीडमध्ये असं होतंय की एक जो कल्प्रिट आहे जो मास्टर माइंड आहे त्याला वाचवण्यासाठी पुलीस प्रशासन तिथं काम करते आणि परभणीमध्ये अध्यक्ष महोदय आपण जर बघितलं तर सामान्य लोकांच्या घरामध्ये जाऊन जा त्या लोकांना बाहेर काढून कोमिंग ऑपरेशन अध्यक्ष महोदय तिथं केले मग अध्यक्ष महोदय पुरुष कॉन्स्टेबलनी सुद्धा महिलांना तिथं अध्यक्ष महोदय मारले केसाला धरून बाहेर काढलेलंय त्यामुळे या ज्या वस्साला ती मनावते आहेत त्यांना ज्या पद्धतीने त्यांच्यावर अन्याय झाला इतर महिलांवर अन्याय झाला आणि ज्या पोलिसांनी तो अन्याय केला त्या अध्यक्ष महोदय तिथं कारवाई करण्याची आहे तसं तिथं सोमनाथ हा जो एक युवक सामान्य कुटुंबातून त्याचं स्वप्न होतं वकील व्हावं शेवटची परीक्षा त्यांना तिथं द्यायची होती त्यांच्या आई आईनी भावाली विनंती केली होती की बाबानो त्याला परीक्षा द्यायची त्याला बाहेर काढा पोलीस कस्टडीमधून ती परवानगी नाकारली पण ती नाकारत असताना अध्यक्ष महोदय सोमनाथ सूर्यवंशीवर काय केलं जात होतं तर त्याच्यावर लाठीचार्ज केला जात होता त्याला अध्यक्ष महोदय पोलीस मध्ये मारलं जात होतं आणि मग कुठेतरी आपल्याला हे म्हणावं लागेल की सोमनाथ सूर्यवंशीचा तिथं दुर्ग तिथं हार्ट अटॅकली मृत्यू झाला असं म्हणून चालणार नाही तिथं पोलीस प्रशासनाने त्याचा खून हा तिथं केलेला आहे त्याला तिथे न्याय मिळण्याची अध्यक्ष महोदय जरूरत आहे त्याच्याच बरोबर अध्यक्ष महोदय आपण जर बघितलं तर बीड स्टाईल मध्ये परभणीमध्ये सुद्धा काही मधल्या काळामध्ये बाहेरून लोक आली तोंड झाकलं होतं त्यांनी सगळ्या व्यापाऱ्यांची दुकानं अक्षरशः जाळली आणि फोडली अध्यक्ष महोदय बीड मध्ये सुद्धा वेगळ्या पद्धतीने वातावरण करण्याचा प्रयत्न काही ठराविक लोकांचा होता तसाच प्रयत्न परभणीमध्ये सुद्धा केला गेला काय याचा अभ्यास अध्यक्ष महोदय तिथं करण्याची जरूरत आहे आणि आमच्या सोमनाथला अध्यक्ष महोदय तिथं न्याय मिळावा जे जे कुणी अधिकारी जबाबदार आहेत त्यांच्यावर कारवाई तिथे झाली बाहेर अध्यक्ष महोदय कलेक्टर चांगलं काम केलं अध्यक्ष महोदय एकशे चव्वेचाळीस कलम तिथे लागू झाल्यानंतर कलेक्टर हे अध्यक्ष असतात पण जेव्हा कोमिंग ऑपरेशन केलं कलेक्टरला त्या बाबतीत एक टक्के सुद्धा माहिती अध्यक्ष महोदय नव्हती मग काय एवढी घाई करण्याची जरूरत आहे का सामान्य लोकांना बाहेर काढून मारण्याची अध्यक्ष तिथे जरूरत होती त्यामुळे त्या बाबतीत कुठे ना कुठे तरी लवकरात लवकर निर्णय घ्यायची अध्यक्ष महोदय जरूरत आहे हो विजय वाकोडे साहेब कैलासवासी हे वातावरण शांत असावं वा यासाठी ते प्रामाणिकपणे प्रयत्न करत होते जेव्हा संतोषची बॉडी तिथं आली तिथं अंत्यविधी चालू होता त्यांच्या हृदयामध्ये दुखायला लागला अध्यक्ष महोदय अतिशय चांगलं काम विजयबाऊ वा वाकोळे साहेबांचं होतं आणि हे सगळं वातावरण बघितल्यानंतर अध्यक्ष अध्यक्ष महोदय त्यांना सुद्धा तिथं हृदयविकाराचा तिथं झटका आला त्याच्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला त्यांच्या कुटुंबाबद्दल सुद्धा सकारात्मक सरकारने विचार व्हावा अशी या ठिकाणी मी विनंती करतो आणि सगळं राजकारण बाजूला ठेवून या सरकारला प्रामाणिकपणे विनंती करतो आपला महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र आहे सगळ्या समाजाला जाती धर्मांना घेऊन पुढे जाणारा जा, महाराष्ट्र आहे रहिचा महाराष्ट्र आहे आणि अशा महाराष्ट्रामध्ये तिथं जर सामान्य लोक बीड आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये सुखरूप समजत नसतील आपल्या माता भगिनी सुखरूप समज नसतील तर ते योग्य नाही त्यामुळे एक चांगलं उदाहरण देण्याची संधी ही फडणवीस साहेबांना आणि या सरकारला आहे आणि कुठलाही निर्णय घेत असताना त्या मास्टर माइंडवर कारवाई करत असताना आम्ही विरोधी पक्ष म्हणून भक्कमपणे या सरकार बरोबर आहोत या ठिकाणी एवढंच सांगतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र મહારાષ્ટ્ર વિધાનસભા અધિનિયમ એકસો એક અન્વયે